तर प्रत्येक ताईला नऊवारी साडी शिवायला आली किंवा शिवायला यायच्या अगोदर किंवा आपल्याकडे शिवायचे असेल तर डाऊट आहेत, ते डाऊट काय आहेत ते आज क्लिअर करायचे आहेत. तर नऊवारी साडी शिवायची असेल, शिवायला द्यायची असेल किंवा तुम्ही स्वतः शिवत असाल, टेलर असाल तर तर त्याचे रेट काय आहेत किंवा नऊवारी साडी आपण जे शिवतो त्यामध्ये ब्लाऊज पण शिवायचा असतो की फक्त नऊवारी साडी शिवते ताई तू कसं कसं करते? तर माझ्या गोष्टींमध्ये <laughs> लय चौकशा असतात टेलरांना, त्यांच्या चौकशा आज कंप्लीट करायच्या आहेत. तर ही बघा नऊवारी साडी एक आपल्याला शिवायला आलेली आहे आणि या नवीन क्लायंट आहेत. या जेव्हा आल्या होत्या आपल्याकडे तेव्हा त्यांनी पण हाच प्रश्न विचारला होता की नऊवारी साडीची प्राईस विचारली तर आठशे नऊशेपासून स्टार्टिंग आहे आपली आणि त्यानंतर वेगवेगळ्या प्राईस वाईज रेट वाढतात. तर त्यांचा प्रश्न हा होता की मॅडम साडीसोबत ब्लाऊज पण शिवून होईल का, म्हणजे ब्लाऊज पण त्याच्यातच का? तर आता मला सांगा, साडी आणि ब्लाऊज जर आपण आठशे नऊशे रुपयाला हजार रुपयाला शिवून दिले आपल्याला काय परवडणार ना, कारण साडी शिवणं एवढं सोपं नाही आहे. साडी शिवायला वेळ लागतो, डबल माणूसही लागतो समोर कधी कधी घड्या घालायला. तर ही नऊवारी साडी ती पण दहा मीटर दहा वारमध्ये साडेआठ नऊ मीटर असते, ती जर आपल्याला आटवायची असेल त्याचा वेगळा वेळ, प्लस ब्लाऊज असेल अस्तरचा, त्याचा डिझाईन असेल तर त्याचं कटिंग फिटिंग या सगळ्या गोष्टी मॅनेज करता आपल्याला नऊवारी साडीसोबत ब्लाऊज शिवून देणं परवडत नाही.
हे जे आहे ना इकडच्या बाजूला, हे इकडच्या बाजूला यायला पाहिजे आणि हे अंगाचं तोंड तिकडे पाहिजे, टांगा तिथे
सो ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न हा आहे आणि मेन आजचा जो मुद्दा आहे तो की नऊवारी साडी शिवायला आल्यानंतर जे काय आम्ही शिलाई सांगतो किंवा तुम्ही तुमच्या क्लायंटला शिलाई सांगता टेलर लोक, त्यावेळेला क्लायंटचा आणि टेलरांचा गोंधळ नको. नऊवारी साडी ही फक्त जी शिलाई तुम्ही विचारता ती फक्त साडीची असते, ब्लाऊज ह्याच्यासोबत शिवलं जात नाही. जो काही ब्लाऊज आपण शिवतो त्याचे चार्जेस वेगळे घेतले जातात, मग ते किती तुमचे चार्जेस असू शकतात, माझे वेगळे असू शकतात, तुमचे वेगळे असू शकतात. डिझाईनच्या नुसार तुम्ही ते रेट तुम्ही मॅनेज करू शकता जे काही तुमचे आहेत ते. तर मलाही क्लायंट विचारतात, इन्स्टावरती विचारतात की ताई नऊवारी साडी तुम्ही त्यासोबत ब्लाऊज पण शिवता का? तर नऊवारी साडीसोबत ब्लाऊज शिवून आम्ही देत नाही, त्याचा चार्ज वेगळा आहे. नाहीतर तेल पण गेलं आणि तूप पण गेलं नाही, हाती धुपाट आला असा विषय नको. सो तुम्हाला हा डाऊट क्लिअर झाला असेल, सांगा कमेंटमध्ये अजून काय डाऊट असेल तर. आणि आपला हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. आणि असंच आपले व्हिडिओ पाहण्यासाठी इन्स्टा पेजला फॉलो करायचा आहे, यूट्यूबवरती सर्च करायचा आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे.
हे आतमध्ये घ्यायची ही गोंडरी,
बाय.
ते फिरतं.